पाहूयात Aditya Thackeray बोलतायत.
अंडरग्राऊंड पार्किंग यांनी विरोध केलेला आहे आणि आक्रमक अनुयायी आता आक्रमक झालेले आहेत आणि ते कन्स्ट्रक्शन तोडण्याचं काम सध्या अ, आ, अनुयायांकडनं केलं जात आहे. सरकार
मला वाटतं याच्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अंडरग्राऊंड पार्किंग ज्या ज्या ठिकाणी प्रस्तावित केलं जातं, साधारणपणे महत्त्वाच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या दिवशी हे अंडरग्राऊंड पार्किंग सिक्युरिटीचं कारण दाखवून बंद केलं जातं. तर खरोखर या अंडरग्राऊंड कार पार्कची गरज आहे का? तसंच आम्ही रेसकोर्सचं पण बोलत होतो आणि हाच मुद्दा आहे की कुठचाही महत्त्वाचा दिवस असला किंवा कार्यक्रम असला तर अंडरग्राऊंड कार पार्किंग हे सिक्युरिटीच्या कारणामुळे बंद केलं जातं. तर ह्याच्यावर सरकारने विचार करावा आणि मला वाटतं स्थानिकांची जी भूमिका आहे ती त्यांनी लक्षात घ्यावी.
जे स्तूप आहे ते त्या- आपण जर पाहिलं तर ते ऐतिहासिक असं मानलं जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या भावना या लक्षात घेता न कारवाई केली जात आहे.
नाही, ते अर्थात तेच मी सांगत आहे ना की तिकडचं स्तूप असेल किंवा इकडे आपण पाहिलं असेल बाणगंगेच्या तिथे ज्या कॉन्ट्रॅक्टरनी डॅमेज केलंय, आम्ही दुपारी आता तिथे पाहायला चाललेलो आहे, ते जे डॅमेज झालेलं आहे त्याचं आता नुकसान भरपाई कोण करणार? कितीतरी वर्ष, शेकडो वर्ष ह्या काही गोष्टी आपल्या आहेत, ते हेरिटेज म्हणून आपण जपत आलेलो आहोत, धार्मिक स्थळं आहेत आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई व्हायला पाहिजे. आणि माझी माहिती अशी आहे की ह्याच कॉन्ट्रॅक्टरनी अमरनाथ देखील इथे काम केलेलं आहे आणि महाबळेश्वरमध्ये कोणाचा तरी बंगला देखील बनवण्याचं काम हाती घेतलेलं आहे.
नागपूरचे पालकमंत्री ह्या सगळ्या संदर्भात काही सजग नाही आहेत का? ज्या पद्धतीने अनेक अ, ब-
मला वाटतं सरकारच कुठे आपण जागा आहे का हे पाहायला मिळतंय. आत्ता आम्ही वरळी इथे जी आरे डेअरीची जिथे सगळे रहिवासी आहेत, जे कामगार तिथे राहत असतात, तिथे जाऊन आलो. कालकडे एक मोठी बिल्डिंग तिथे आपण पाहिला, मोठा बॅल्कनी कोसळलेली आहे. अनेक वर्ष माझ्या आधीचे आमदार असतील, मग सचिन भाऊ आहेर साहेब असतील, सुनील शिंदे साहेब असतील, हे सगळेच पाठपुरावा करत आलेले आहेत. आमचं सरकार असताना थोडी डागडुजी तिथे आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर एकंदर तिथून त्या रहिवाशांना हलवण्याची ही भूमिका होती. पण आज आपण पाहतोय गेले दोन वर्ष आरेची जागा, म्हणजे आम्ही जी आरे डेअरीची जागा आहे ती तिथे अक्वेरियम बांधायचं होतं, ती बिल्डरना विकायची आहे आणि ही देखील ह्या घटनाबाह्य मिंदे सरकारला बिल्डरला विकायची आहे, म्हणून तिथे हात लावलेला नाही, डागडुजी झाली नाही आहे.
सर.
तिकडचे स्थानिक जे आधीचे नगरसेवक होते, जे घटनाबाह्य गद्दार आहेत, ते देखील त्यांनी यावेळी काही कामं तिथे केली नाहीत. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आज तिथे नव्वद परिवार राहतात. मी स्वतः जाऊन भेट देऊन आलेलो आहे. वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील तिथे दाखवलं जातं की फंड अलॉट केलेला आहे, पण तो फंड गेला कुठे?
तर यानंतर पुन्हा.